Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
भिमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त 1 जानेवारी रोजी विजयस्तंभास मानवंदना देऊन पॅंथर आर्मी दिनदर्शिकेचे प्रकाशन संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संतोष आठवले, राष्ट्रीय सल्लागार ज्येष्ठ पत्रकार उमेश जामसंडेकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महेंद्र वाघमारे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा ज्योती झरेकर, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष सतीश भालेराव, महाराष्ट्र प्रदेश संघटक लक्ष्मीकांत कुंबळे, विजय कांबळे पुणे जिल्हाध्यक्ष, मोहम्मद जाफर शेख पुणे जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक आघाडी, जावेदभाई इमाम शेख कार्याध्यक्ष पुणे शहर, आतिश सुनील कटारे human rights cell, Kuldeep Both Maharashtra प्रदेश अध्यक्ष human rights cell, Krishna Gangadhar Pille Pune cantonment विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष, मोहम्मद ओसाब शेख पुणे शहर उपाध्यक्ष, मेहबूब कासम शेख पुणे शहर अध्यक्ष युवा आघाडी, सलमान शेख पुणे कॅन्टोन्मेंट अध्यक्ष, स्वप्नील मागाडे उपाध्यक्ष पुणे कॅन्टोन्मेंट, अब्दुल रजाक नदाफ महासचिव पुणे कॅन्टोन्मेंट, रियाज अहमद शेख पुणे शहर सचिव आदींसह बहुसंख्य कार्यकर्त्यांनी विजयस्तंभास मानवंदना दिली. यावेळी पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना दिनदर्शिकेचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले.
नमस्कार, मी उमेश जामसंडेकर, पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचा राष्ट्रीय सल्लागार. आज या 1 जानेवारी निमित्त सर्व भारतीयांना आणि महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आज शौर्य दिन आहे. त्यानिमित्ताने पॅंथर आर्मीतर्फे आमच्या राष्ट्रीय कार्यकारिणी आणि महाराष्ट्रातील सर्व कार्यकारिणीने आज त्यांना शूरवीरांना आम्ही सलामी दिलेली आहे. इथून आम्ही आलेलो आहोत. त्याचप्रमाणे आमच्या कॅलेंडर दिनदर्शिकेचा आज राष्ट्रीय अध्यक्ष संतोषजी आठवले यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आज मी इथे नवीन वर्षानिमित्त अशी घोषणा करीत आहे की आज जेवढे पदाधिकारी या ठिकाणी आहेत त्यांच्या राष्ट्रीय कार्यकारिणीवर नियुक्ती केली जाईल आणि सन्माननीय संतोषजी आठवले जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांना संस्थापक आणि अध्यक्ष या नात्याने मी ते घोषित करत आहे. आणि येत्या 7 फेब्रुवारीला वर्धापन दिन असेल, त्यानिमित्त जो कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमात संपूर्णपणे या राष्ट्रीय कमिटीची आणि महाराष्ट्राच्या तमाम कमिटीची घोषणा माननीय संतोषजी आठवले यांच्या हस्ते होईल आणि ही नियुक्ती आज या नवीन वर्षानिमित्त मी घोषित करीत आहे असं मी सगळ्यांना सांगतो. सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.